माझा मोबाईल नंबर घ्या, त्या मोदीला पाठवून द्या. काय माझं उन्हात घर बांधायचं बांधू दे. निलंबित करतो आमदार, निलंबित करतो खासदाराला, बोलणार राहिला कांद्यावर प्रश्न बोलले अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे, काय चुकीचं होतं? त्यांना निलंबित करायची काय गरज होती या सरकारला? एवढी शेतकऱ्याची कारण आहे तर येऊ नये ना गावागावामध्ये.
केंद्र सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण. शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी. केंद्र सरकारचं धोरण.
मोदी सरकार येऊन आज किमान दहा वर्षाचा कालावधी हो, इतकं काही मारणी घातलेलं आहे. एकवीस वेळेस कांद्याच्या भावालाही मोदी सरकार आडवं झालेलं आहे. बीजेपी सरकार केंद्रामधून अनेक वेळा कांद्याच्या बाबतीमध्ये निर्यात शुल्क लाव, निर्यात बंदी कर.
आमचं धोरण असं आहे, शासकीय कोणत्याही कर्मचाऱ्याला तुम्ही या मोदीच्या प्रचारात उतरू नका. का का तुम्ही ते पगार आमचा घ्या त्या आणि तुम्ही खाजगी माणसं लावा ना त्याच्याबद्दल. त्यांनी वैयक्तिक माणसं लावा, ते सरकारी कामगाराला अटकू नका याच्यात. आणि समजा आणि ते नाही नाही ते काम थांबवून तुम्ही हे काम वाढवलं तुमचे त्यांच्या मागं, म्हणजे हे कोणते धंदा चालला?
त्यांचे काम तिकडे शासकीय काम बंद पडतात.
असा धंदा नाही पाहिजे, असं योग्य नाही. हा.
केंद्र सरकारनं जे ज- शेतकऱ्याविषयी पीएम किसानचे जे सहा हजार रुपये, नमो मोदी जे दोन हजार रुपये दिलेले आहे आणि दोन हजार रुपयाचे रेशन, हे हे आम्हाला आहे ना सरकारचं आम्हाला फुकट काहीच नको, फक्त आमच्या पिकाला हमी भाव द्यावा, निर्यात बंदी करू नये आणि काही आयात करू नये. आमची सोयाबीन आली, सरकार लगेच तेल आयात करतंय, मग शेतकऱ्यांनी पिकवायचं का नाही पिकवायचं?
मी स्वतः मोदी जनतेला, या शेतकऱ्यांना पाठिंबा देत आहे आणि खरं म्हणजे मोदी सरकारचं कांदा निर्यात बंदीचं धोरण हे चुकीचं आहे आणि म्हणून आमच्या या भावना तुमच्या वतीनं का होईना किंवा तहसीलदाराच्या वतीनं का होईना या सरकारपर्यंत पोहोचतील या अशी आपण मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. ही सर्वांची अपेक्षा आहे आणि आपण ती पोहोचवाल ही आपणास विनंती.